आपलं आयुष्य अधिक चांगलं, अधिक अर्थपूर्ण कसं बनवायचं, हा प्रश्न मला वाटतं आपल्या सगळ्यांनाच कधी ना कधी पडतो, नाही का? याचं उत्तर कधीकधी खूप अवघड वाटतं, पण एका प्राचीन बौद्ध कथेनुसार ते फक्त सहा सोप्या मार्गांमध्ये दडलेलं आहे. चला तर मग आज ते मार्ग नेमके कोणते आहेत ते पाहूया. तर मूळ प्रश्न हाच आहे, खऱ्या अर्थाने सुखी आणि समाधानी जीवनाचा मार्ग कोणता? गंमत म्हणजे हा प्रश्न आज जेवढा महत्वाचा आहे तेवढाच तो हजारो वर्षांपूर्वीही होता. आणि आश्चर्याची गोष्ट काय आहे माहितीये? हा इतका गहन प्रश्न कोणत्या ज्ञानी ऋषीने नाही, तर एका फक्त सात वर्षांच्या मुलाने विचारला होता. त्याच्या एका साध्या प्रश्नाने एका अशा कथेला जन्म दिला जी आजही आपल्याला मार्ग दाखवते. चला ऐकूया ती कथा. तर आपली गोष्ट सुरू होते जेतवनामध्ये. जरा कल्पना करा, एक वडील आपल्या लहान मुलाला घेऊन आलेत. का? कारण त्या मुलाच्या मनात एक असा प्रश्न घोळतोय ज्याचं उत्तर त्या वडिलांनाही सापडत नाहीये. हे दृश्य बघा, एक खूप श्रीमंत व्यापारी आहेत आणि त्यांचा सात वर्षांचा मुलगा. आता या वयात मुलं खेळणी मागतात, हट्ट करतात, पण हा मुलगा काय विचारतोय? आयुष्याच्या कल्याणाचा खरा मार्ग कोणता? कमाल आहे ना? हा प्रश्न इतका मोठा होता की वडील त्याला थेट गौतम बुद्धांकडे घेऊन आले. त्या वडिलांकडे संपत्ती होती, जगातला अनुभव होता, पण या एका प्रश्नाचं उत्तर नव्हतं. त्यांना हे कळून चुकलं होतं की याचं उत्तर केवळ एखादी सर्वज्ञ व्यक्तीच देऊ शकते आणि म्हणूनच ते मोठ्या आशेने आणि नम्रतेने बुद्धांपुढे हा प्रश्न मांडतात. आणि इथेच कथेला एक जबरदस्त अनपेक्षित वळण मिळतं. Buddha स्मितहास्य करत म्हणतात, अरे हा प्रश्न नवीन नाही आणि हा मुलगाही तो काय पहिल्यांदा विचारत नाहीये. ते सांगतात की ह्याच मुलाने त्याच्या मागच्या जन्मातही त्यांना अगदी हाच प्रश्न विचारला होता. फक्त जन्म बदलल्यामुळे तो आता विसरलाय. आणि मग Buddha सगळ्यांना वेळेच्या मागे घेऊन जातात, थेट त्यांच्या एका पूर्वीच्या जन्मात, जेव्हा ते बोधिसत्व होते. आणि इथूनच एका नवीन कथेला सुरुवात होते. आता Buddha जी कथा सांगणार आहेत तिला जातक कथा म्हणतात. जातक कथा म्हणजे काय? एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर या बुद्धांच्या पूर्वजन्माच्या गोष्टी आहेत. म्हणजे जेव्हा ते स्वतः बुद्धत्व मिळवण्याच्या मार्गावर होते, म्हणजेच बोधिसत्व होते, त्या काळातील ह्या कथा आहेत. आणि प्रत्येक कथेतून आपल्याला जीवनासाठी एक खूप महत्त्वाचा धडा मिळतो. तर ही भूतकाळातली गोष्ट आहे बनारसची. तिथे राजा ब्रह्मदत्त राज्य करत होते आणि त्या काळात बोधिसत्व एका अत्यंत श्रीमंत व्यापाऱ्याच्या घरी जन्माला आले होते. आणि बघा, इतिहासाची पुनरावृत्ती कशी होते. त्या जन्मातही बोधिसत्वांना एक सात वर्षांचा मुलगा होता आणि त्यानेही आपल्या वडिलांना अगदी तोच प्रश्न विचारला होता, बाबा, कल्याणाचा मार्ग कोणता आहे?
आणि आता आपण कथेच्या अगदी त्या क्षणी आलो आहोत ज्याची आपण वाट पाहत होतो. तो क्षण जेव्हा त्या मुलाला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळतं. ते उत्तर जे या संपूर्ण कथेचं सार आहे. बोधिसत्वाने यावर काही मोठं भाषण दिलं नाही किंवा लांबलचक उपदेश केला नाही. उलट त्यांनी आपलं सगळं ज्ञान एकाच छोट्या पण अतिशय शक्तिशाली श्लोकात मांडलं. आणि तो श्लोक होता, आरोग्य जपा, कारण तेच सर्वात मोठं धन आहे. सदाचारी बना, वडीलधाऱ्यांचं ऐका, ग्रंथांमधून शिका, सत्याच्या मार्गावर चाला आणि आसक्तीची सर्व बंधनं तोडून टाका. हेच आहेत ते सहा मार्ग जे खऱ्या कल्याणाकडे घेऊन जातात. चला, हे सहा मार्ग पुन्हा एकदा नीट समजून घेऊया. पहिलं, आरोग्य, कारण शरीर चांगलं नसेल तर काहीच शक्य नाही. दुसरं, सदाचार, म्हणजे चांगलं वागणं, हाच तर समाजाचा पाया आहे. तिसरं, ज्येष्ठांचे ऐकणे, त्यांच्या अनुभवातून आपल्याला शहाणपण मिळतं. चौथं, धर्मग्रंथांतून शिकणे, कारण ज्ञानाने आपला दृष्टिकोन मोठा होतो. पाचवं, सत्तेशी एकरूप राहणे, म्हणजे प्रामाणिकपणे जगणं. आणि शेवटचं, सहावं, आसक्ती तोडणे, म्हणजे कोणत्याही गोष्टीच्या मोहात न अडकता मुक्त होणे. हे सहा नियम दिसायला अगदी सोपे आहेत, पण त्यांचा अर्थ खूप खोल आहे. त्या मुलाने आयुष्यभर या सहा नियमांचं पालन केलं आणि एक समाधानी, यशस्वी जीवन जगला. आणि स्वतः बोधिसत्वानेही दानधर्म आणि चांगली कामं करत इतरांपुढे एक आदर्श ठेवला आणि आपल्या कर्मानुसार पुढचा प्रवास सुरू ठेवला. पण थांबा, गोष्ट इथे संपत नाही. Buddha या भूतकाळातल्या कथेला वर्तमानाशी जोडतात आणि मग तिचा खरा अर्थ आपल्यासमोर उलगडून दाखवतात. कथा संपल्यावर Buddha एक मोठं रहस्य उलगडतात. ते सांगतात की त्या जुन्या कथेतील पात्र दुसरी तिसरी कोणी नसून आज त्यांच्या समोरच उपस्थित आहेत. तो जिज्ञासू मुलगा तोच होता जो आता त्यांच्यासमोर बसला होता. आणि तो ज्ञानी व्यापारी ज्याने ते सहा मार्ग सांगितले होते, ते होते स्वतः Buddha त्यांच्या पूर्वजन्मात. जणू काही काळाचं एक वर्तुळ पूर्ण झालं होतं. तर मग या सगळ्यातून आपल्याला काय शिकायला मिळतं? एक, चांगलं जीवन जगण्याची इच्छा ही काल, आज आणि उद्या नेहमीच सारखीच राहणार आहे. दोन, गोष्टी या फक्त मनोरंजनासाठी नसतात, तर त्या पिढ्यानपिढ्या शहाणपण टिकवून ठेवतात. आणि तिसरं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अर्थपूर्ण आयुष्य जगण्यासाठी खूप क्लिष्ट सिद्धांतांची नाही, तर अशा सोप्या साध्या तत्वांची गरज असते. आता जाता जाता एक विचार. आरोग्य, सदाचार, ज्येष्ठांचा सन्मान, ज्ञान, सत्य आणि मोह सोडणे या सहा मार्गांपैकी आजच्या आपल्या या धावपळीच्या जगात कोणता मार्ग सर्वात जास्त महत्त्वाचा वाटतो, यावर नक्कीच विचार करण्यासारखा आहे.